आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
Dhule जिल्हा रुग्णालयातील एसी चोरी संपूर्ण दृश्य सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद. चोरट्यांना भय नाही व कसलीही भीती नाही. चोरट्यांनी Dhule शहरातील जिल्हा रुग्णालयात थेट एसीची चोरी करत असता हा संपूर्ण प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला. Dhule शहरातील जिल्हा रुग्णालय एसी चोरी झाल्याची घटना घडली आहे. हा संपूर्ण प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झालाय. शहरातील जिल्हा रुग्णालयात 24 तास सुरक्षा रक्षक असून देखील जिल्हा शल्यचिकित्सक यांच्या ऑफिस बाहेरील एसी अज्ञात चोरट्यांनी चोरी केली आहे. त्यामुळं जिल्हा रुग्णालयातील सुरक्षा ही वाऱ्यावर असल्याचं दिसून आलं आहे. या अगोदर देखील येथील आवारातील रुग्णवाहिकांच्या बॅटरी चोरीला गेल्या होत्या आणि आता चक्क एअर कंडिशनरच चोरीला गेलाय. या संदर्भात शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे. मात्र शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या जिल्हा रुग्णालयाच्या आवारातच चोरी होत असेल तर पोलिसांनी याकडे लक्ष देण्याची गरज आहे. मुख्य संपादक जतीन बोरसे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JB TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.